पितृपक्ष असल्याने अनेक जण आपल्या पितरांना नैवेद्य अर्थात घास ठेवण्यासाठी म्हसरूळच्या श्री क्षेत्र सीता सरोवर येथे गर्दी करतायत. मात्र ठेवल्या जाणाऱ्या या अन्नातून, नैवेद्यातून या ठिकाणी घाणीचं वातावरण तसेच श्री क्षेत्र सीता सरोवराचं पावित्र्य धोक्यात आल्याचं पाहायला मिळत आहे. म्हसरूळ गावातील पुरातन श्री क्षेत्र सीता सरोवर हे धार्मिक आणि सिंहस्थ कुंभमेळ्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वपूर्ण ठिकाण आहे. या ठिकाणाला पौराणिक वारसा असल्याने या ठिकाणी अनेक पर्यटकही भेटी देतात. सीता सरोवरासारख्या धार्मिक ठिकाणी मयत व्यक्तींच्या नावाने पूजाविधी करून मनोभावे नैवेद्य घास ठेवण्यात येतो. म्हसरूळ वरवंडी रोडवरील पुरातन श्रीराम मंदिराच्या परिसरात धार्मिक पवित्र श्री क्षेत्र सीता सरोवर येथे बाराही महिने कोणत्या ना कोणत्या सर्व स्तरातील मयत व्यक्तींचे श्राद्ध विधी केले जातात. या ठिकाणी पितृपक्षात नैवेद्य घास ठेवण्यासाठी काही महत्त्वपूर्ण ठिकाण आहेत. पितृपक्षात सीता सरोवराला नैवेद्याचा मोठ्या प्रमाणात विळखा पाहायला मिळतोय. पूर्वजांना नक्की नैवेद्य हा घास पोहोचतो का? कारण या नैवेद्यामुळे आता या ठिकाणचं पावित्र्यही धोक्यात आलंय. हे नैवेद्य पायदळी तुडवले जात आहेत, अन्नाची नासाडी होते, तर दुसरीकडे हेच नैवेद्य सीता सरोवराच्या पाण्यात पडल्याने या ठिकाणचं पाणीही दूषित होऊ लागलंय. सीता सरोवर व परिसरात नैवेद्याची हेळसांड होत असताना संबंधितांकडून आपल्या पूर्वजांना ऐन पितृपक्षात नैवेद्य रूपात नक्कीच घास दिला जातो की नैवेद्याची पायदळी तुडवत हेळसांड केली जाते. स्थानिक रहिवासी ग्रामस्थांकडून या ठिकाणी स्वच्छतेसाठी नेहमी प्रयत्न केले जातात. मनपाच्या वतीने नैवेद्य घास ठेवण्यासाठी ओटा बांधणी केले, त्यामुळे चांगली व्यवस्थाही आहे. याच ठिकाणी नैवेद्य घास ठेवण्यात आला पाहिजे, परंतु ओटा सोडून अतिघाईमध्ये सीता सरोवराच्या कठड्यावर किंवा इतरत्र कुठेही नैवेद्य ठेवून कावळा शिवो अथवा न शिवो नैवेद्य सोडून लोक निघून जातात. त्यामुळे सीता सरोवर आणि परिसरात अस्वच्छता निर्माण करून सीता सरोवराचं पावित्र्य जपलं जात नसल्याचंही पाहायला मिळतंय. येणाऱ्या भाविकांनी आपल्या पूर्वजांना खास नक्की भरून श्रद्धांजली अर्पण करावी, आपला कार्यक्रम कारणीभूत ठरावा असं वाटत असेल तर म्हसरूळ गावातील पौराणिक महत्त्व असलेल्या श्री क्षेत्र सीता सरोवराचं पावित्र्य जपावं असं आवाहनही यावेळी स्थानिक नागरिक तसेच श्री क्षेत्र सीता सरोवर अध्यक्ष प्रकाश उखाडे यांनी केलंय. Star twenty four fast न्यूजसाठी तेजश्री उखाडे, नाशिक.